अनेक लोकांना कॅशलेस व्यवहार करण्याच्या संदर्भात आणि बँकिंगच्या संदर्भात निदान त्यांना त्यांच्या गरजेपुरतं बँकिंग कळलं <clears throat> तरी खूप आहे. आणि हे अगदी पढीत शिक्षित लोकांनाच यायला पाहिजे असं नाही, तर अगदी आमचा रिक्षावाला असेल, भाजी विकणारी महिला असेल, हमाल असेल, हातगाडीवाला असेल, छोटे छोटे स्टॉलधारक असतील, तर ही खूप चांगली योजना आहे. ही समजून जर घेतली तर जी देशात आपण आर्थिक क्रांती करतो ती यशस्वी होईल. आज मोदींच्या नेतृत्वाखाली साऱ्या देशभर आपण सगळे प्रयत्नशील आहोत. शेवटी काळा धन जे लोकांनी लपवून ठेवलं होतं ते जर बाजारात आलं किंवा चलनामध्ये आलं तर खूप पैसा उपलब्ध होईल, त्याच्यातून खूप चांगली कामं विकासाची करता येतील. आणि म्हणून हा प्रकल्पाला मी शुभेच्छा देतो. ह्याच्यातून शेकडो लोकांचं प्रबोधन होणार आहे आणि ही शेकडो लोकं परत अनेक हजारो लोकांना शिकवणार आहेत. त्यामुळे आजच्या ह्या कार्यक्रमाचं खूप मोठं महत्त्व आहे असं मी जाणतो.